नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, मी आता प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये पक्ष विरुद्ध अपक्ष असा चुरशीची लढत अशी रंगलेली आहे. अपक्ष उमेदवार स्वप्नाली तानाजी जाधव या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचे पती तानाजी जाधव यांचे हे स्वप्नाली जाधव यांच्या प्रचाराची सर्व धुरा सांभाळत आहेत. आता ते माझ्यासोबत आहेत. त्यांची भूमिका या निवडणूक लढवण्यापाठीमागे काय आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. नमस्कार जाधव साहेब.
नमस्कार.
पक्ष विरुद्ध अपक्ष असं तुम्ही पॅनेलच उभा केलेला आहे अपक्षांचं, तर या मागची भूमिका काय?
या मागची भूमिका साहेब अशी आहे, पहिली गोष्ट ही काय आमदारकी नाही, खासदारकी नाही की मुंबईमध्ये आणि दिल्लीमध्ये जाऊन ते प्रश्न मांडायचे.
हो.
हे जे प्रश्न मांडायचे ते आपल्या गल्लीत मांडायचे, गल्लीत मांडायचे.
हो.
त्यामुळं पक्ष असला म्हणजेच उमेदवार ही जी संकल्पना लोकांच्या मध्ये आहे ही आम्ही एक पॅनेल उभा करून मोडून काढण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. जर पक्षानंच दिलं पाहिजे तिकीट आणि तो उमेदवार निवडून येणार हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण का ही ही इलेक्शन आहे ही गल्लीतली आहे, गल्लीतले प्रश्न ज्याला माहीत आहेत असा उमेदवार या पक्षवाल्यांनी निवडायला पाहिजे होता. असे बऱ्याच जणांचं नुकसान केलेलं आहे या पक्षांनी. त्याच्यामुळे आम्ही ठरवलंय पक्ष विरुद्ध अपक्ष जी काही निवडणूक असेल ही आपण स्वतः लढायचे, स्वतः प्रश्न मांडायचे. आणि कोल्हापूरच्या जनतेला मी एक या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही अपक्षांनाच निवडा. पक्षाचा उमेदवार जर तुम्ही निवडून दिला तर ते कुठेही आंदोलन करू शकत नाहीत, काम करू शकत नाहीत, फंड नसल्यामुळे ती काही काम करू शकत नाही. आणि जर कुठं प्रयत्न करायला गेलेत, आंदोलन वगैरे करायला गेलेत तर वरनं आमदार खासदारांचा फोन येणार, हे काय करायलायस, बंद करते. आणि हे असेच असेच इथून पुढे सगळं कोल्हापुरात होणार आहे. त्यामुळं तुम्ही कोल्हापूरच्या जनतेला माझी एक विनंती आहे की तुम्ही अपक्षांनाच मतदान करा.
आता या निवडणुकीला सामोरे जाताना कोणत्या मुद्द्यावर तुम्ही सामोरे जातात?
कोल्हापुरात असे भरपूर मोठे प्रश्न आहेत. आज पार्किंग व्यवस्था नाही, भाजी मार्केट आहे खरं त्याला पार्किंग नाही. आज लक्षात घ्या, महालक्ष्मी मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिरासाठी जे पार्किंग सुरू आहे ते अजूनही अद्याप सुरू झालेलं नाही. आपले सीबीएस स्टँडला आहे पार्किंग, ते अजूनही सुरू झालेलं नाही. असे भरपूर म्हणजे भरपूर प्रश्न आहेत. कचऱ्याचा प्रश्न तर आहेच मोठा. परत सांगतो तुम्हाला केएमटीचा विषय आहे. केएमटी आज केएमटी आहे खरंच वापरता येत नाही, अशी लोकांची समस्या.
आता चार प्रभागाचा मिळून हा एक प्रभाग झालेला आहे. पूर्वी स्वतंत्र ज्यावेळी प्रभाग होते त्यावेळी प्रभागाच्या रेषा म्हणजे हद्द, हद्दीचा वाद यावेळी म्हणजे एक एक वेळा निर्माण व्हायचा.
हा,
याबद्दल तुमचा अनुभव काय आहे?
मला एक सांगा, आज जे माजी नगरसेवक आहेत जे उभारलेत, आज दुसऱ्या प्रभागाची आणि त्यांच्या प्रभागाची जे बाउंड्रीमध्ये रस्ता यायचा हे माझ्याकडे येत नाही, तिच्याकडे येत नाही म्हणून दोघंही काम करायचे नाही. आणि त्या तो रस्ता वर्षानुवर्ष तसाच पडून राहायचा, त्या गटारे वर्षानुवर्ष तशाच. आणि आज ते कुठल्या यानं मागायला जायला मला पलीकडच्या प्रभागात मत, हेच मला काही कळत नाही. पलीकडची जनता तुम्हाला देणार नाही मत.
या प्रभागातील मुख्य समस्या काय आहे?
या प्रभागामध्ये सगळ्यात प्रमुख विषय आहे, या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात पन्नास एकरभर जवळजवळ आरक्षित जागा आहे या चारही प्रभागामध्ये मिळून. याच्या कुठल्याच जागेचं डेव्हलपमेंट झालेलं नाही. बरेच नगरसेवक आहेत, त्यांनी आहेत, त्या बिल्डरच्या घशात घातल्यात, तुम्हाला सांगतो हडपल्यात स्वतः. हे सगळे मला रिकामे करून प्रत्येक प्रभागातल्या कॉलनीचा जो ओपन स्पेस आहे तो डेव्हलप करून मला द्यायचा.
आपल्या सौभाग्यवतींना जर नगरसेवक म्हणून नागरिकांनी निवडून जर दिलं तर या प्रभागासाठी तुमचं वेगळं असं काही व्हिजन आहे का किंवा नवीन संकल्प आहे का?
या प्रभागात पहिली गोष्ट मला कुठल्याही नागरिकांना सांगायची गरज नाही की या प्रभागामध्ये ही समस्या आहे, ती समस्या आहे. गेले चार पाच वर्ष मी एवढं काम केलेलं आहे की मला स्वतःहून माहिती आहे की कुठल्या कॉलनीमध्ये काय काम आहे, कुठल्या ओपन स्पेसमध्ये काय काम आहे, कुठल्या बागेत काय काम आहे. या सगळ्या समस्या मला माहीत असल्यामुळं जर माझ्या पत्नीला जर लोकांनी निवडून दिलं तर मला सांगायचीच गरज नाही की बाबा आमच्या प्रभागात हे काम आहे. मला ऑलरेडी ते कामं माहिती आहेत. मी माझ्या मिसेसच्या माध्यमातून ते प्रश्न सगळे सोडवू शकतो.
या मुलाखतीच्या निमित्तानं नागरिकांना किंवा मतदारांना काय आव्हान कराल?
मी प्रभाग क्रमांक एकोणीस मधल्या नागरिकांना या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो. गेले चार वर्ष मी खूप काम केलेलं आहे. जर मला तुम्ही मताच्या स्वरूपात जर माझ्या मिसेसला निवडून आणलात तर मी या प्रभागासाठी इतके काही प्रश्न आहेत ते मी भरपूर सोडवू शकतोय. मला सांगायचीच गरज नाही की हे काम करा ते काम करा, मला ऑलरेडी ती सगळी कामं माहिती.
साहेब, वेळात वेळ काढून आमच्याशी तुम्ही संवाद साधला याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.